नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर ध्यास वर्दीचा अकॅडमी यूट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज बावीस ऑगस्ट आहे. दररोज आपण सकाळी साडेसहा वाजता वीस प्रश्न घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण जर नवीन असेल चॅनलला, नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ओके, आपण पाहतोय कालचा प्रश्न. ठीक आहे, पंधरावे हॉकी इंडिया ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद पंचवीस कोणत्या संघाने जिंकली आहे? तर उत्तर आहे मित्रांनो, झारखंड राज्याने जिंकलेलं आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडे अधिकृतपणे शंभर गिगावॅट सौर फोटोव्होल्टोइक मॉडेल उत्पादन क्षमता गाठली आहे? तर आपला देश भारत देशाने गाठलेली आहे. ठीक आहे, आपण डिटेल पाहू त्याबद्दल मित्रांनो. घटना, भारताने शंभर गिगावॅट सौर पी व्ही मॉडेल उत्पादन क्षमता ए एल एम एम म्हणजे approved list of model and manufacturers अंतर्गत ओलांडली आहे. या यशाची घोषणा भारताच्या नवीन व नवीनकरणीय ऊर्जा मंत्रालयाने केली. वाढीचा वे वेगळेपण दोन हजार चौदामध्ये ही क्षमता टू पॉईंट थ्री गिगावॅट होती आणि याचा उल्लेख मंत्री प्रल्हाद जोशी यांनी इतिहास घडवण्याचा टप्पा म्हणून केला आहे. आता सध्या क्षमता आहे शंभर गिगावॅटची. लक्षात ठेवा, टू पॉईंट थ्रीवरून hundred gigawatt solar P V model लक्षात ठेवा. स्वीकृत मॉडेल निर्मिती यादी आणि बदल दोन हजार चौदामध्ये टू पॉईंट थ्री गिगावॅट होतो, आज पंचवीसमध्ये शंभर गिगावॅट आहे, लक्षात असू दे. पुढे दुसरा प्रश्न, अलीकडे सन सिटी ओपन पंचवीस महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, कोणी जिंकले आहेत सन सिटी. आपण जेंट्स पण पाहिला, पुरुष पाहिला, आता बघतोय इगा स्वीट एक पोलंडच्या आहेत, लक्षात ठेवा, यांनी जिंकलेलं आहे. आणि उपविजेता होत्या जस्मिन, लक्षात ठेवा, या उपविजेता होत्या आणि त्यांचं हे पहिलेच विजेतेपद आहे, हे पण माहित असावं इगा स्वीटेकचं, पोलंडच्या त्या. ठीक आहे, पुढे तिसरा प्रश्न, डीप ओशन मिशन भारत सरकारने कधी सुरू केले? मित्र हो, जून दोन हजार एकवीस मध्ये सुरू केलेलं आहे. डिटेल पाहूया. भारत सरकारने डीप ओशन मिशन हा उपक्रम जून एकवीस मध्ये सुरू केला. या मिशनचा उद्देश खोल समुद्रातील संसाधनाचा अभ्यास, खनिजांचा शोध, जैवविविधतेचे संरक्षण आणि महासागर तंत्रज्ञानाचा विकास करणे. मित्रांनो, हे येण्याचं मूळ कारण काय? कारण की आत्ताच आपण पाहायला गेलं फ्रान्सच्या त्याने आपण जी उडी टाकली होती, कोलांडून टाकली होती, त्याच्यासाठी या मिशन अंतर्गत सुरू केलं होतं, म्हणून हा चर्चेतला प्रश्न आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असावं. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन चौथा, जगातील पहिला A I operated immigration corridor without borders उपक्रमाचा भाग कोणत्या आंतरराष्ट्रीय विमानतळाने सुरू केला आहे? तर तो दुबई विमानतळाने सुरू केलेला आहे. इन डिटेल पाहूया त्याच्याबद्दल मित्र हो. विमानतळ दुबई इंटरनॅशनल एअरपोर्ट उपक्रम ट्रॅव्हल विदाउट बॉर्डर्स है ना, किंवा अनलिमिटेड स्मार्ट ट्रॅव्हल अंतर्गत सुरू झालेला A I operated immigration corridor. काय आहे विशेष? प्रवाशांना पासपोर्ट ओळखपत्र दाखवण्याशिवाय फक्त ए आय आधारित चेहरे आणि बायोमेट्रिक्सचा वापर करून इमिग्रेशन प्रक्रियेतून अगदी काही सेकंदात मार्ग मिळतो.
आणि अंदाज चौदा सेकंदात इमिग्रेशन पूर्ण होते. एकाच क्षणी दहा प्रवासी एकत्र मार्ग मिळू शकतात. त्यामुळे प्रवास प्रक्रियेत जलदगती, सुरक्षा आणि सुविधा सुनिश्चित होते. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्र हो. पुढं पाचवा प्रश्न, ब्रिटन, इंग्लंड व वेल्समधील सर्वात तरुण सॉलिसिटर कोण बनले आहे? मित्र हो, लक्षात ठेवा, हे भारतीय व्यक्ती आहेत आणि ते सॉलिसिटर बनलेले आहेत, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, याचं उत्तर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, कृषंगी मेश्राम हे बनलेले आहेत. म्हणजे ब्रिटन, इंग्लंडची इंग्लंड वेल्समधील सर्वात तरुण सॉलिसिटर कोण बनले आहेत? कृषंगी मेश्राम. ठीक आहे, अग-, शिक्षण आगमन पंधराव्या वयात the open university L L B कायद्याचा अभ्यास सुरू केला. अठराव्या वयात first class honours L L B पूर्ण. व्यवसाय पात-, व्यावसायिक पात्रता legal practice course, L P C masters आणि एस क्यू ई उत्तीर्ण करून मार्च एप्रिल पंचवीसमध्ये सॉलिसिटर म्हणून अधिसूचित झाले. मित्र हो, लक्षात ठेवा, फर्स्ट पर्सन आहे ते इंडियन. लक्षात ठेवायची गोष्ट आहे की इतक्या कमी वयात त्यांनी अठरा वर्षात एल एल बी कंप्लीट केले होते आणि कृषंगी मेश्राम हे तरुण, सर्वात तरुण सॉलिसिटर बनलेले आहेत इंग्लंडचे, हे सुद्धा माहिती असावं. सहावा प्रश्न, अलीकडे जगातील दुसऱ्या क्रमांकाचा कोळसा ग्राहक कोण बनला आहे? ऑब्विसली आपला देश भारत देश बनलेला आहे. अलीकडे भारत जगातील दुसऱ्या क्रमांकाचा कोळसा ग्राहक बनला आहे. भारत कोळसा वापरामध्ये चीननंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे. छत्तीसगडमधील गेवरा कोळसा खाण ही जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी खाण मानली जाते. ओके, सातवा प्रश्न, मिस युनिव्हर्स इंडिया पंचवीसचा किताब कोणी जिंकलेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. सातवा प्रश्न पाहतोय आपण. बघा मित्र हो, जर आपण पाहायला गेलं कोण जिंकलेला आहे असं विचे-, विचारलेलं आहे तर मनिका विश्वकर्मा या जिंकलेल्या आहेत, लक्षात ठेवा. विजेता कोण आहेत? मनिका विश्वकर्मा. ठीक आहे, इन डिटेल पाहूया आपण मित्र हो. स्पर्धे ठिकाण व आयोजन, फिलोनचे आयोजन जयपूरमध्ये सीतापूर स्टुडिओमध्ये करण्यात आले. ही जर पाहायला गेलं तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, खूप पॉईंट महत्त्वाचा आहे. ठीक आहे, केसरा आहे ना, केसरा सेरा बॉक्स ऑफिस यांच्याकडून आयोजित करण्यात आली होती. आणि, आणि ग्रुप आहे लक्षात ठेवा, ग्लामान ग्लामनान ग्रुप आणि हा जो बॉक्स ऑफिस आहे दोन्ही आयोजित करण्यात आली. विजेता आहे मनिका विश्वकर्मा राजस्थानच्या, उपविजेता स्थान सहभागी, प्रथम स्थान तान्या शर्मा यूपी, द्वितीय महक ढिंगरा हरियाणा, तृतीय अमिशी कौशिक आणि चतुर्थ सारंगथम निरुपमा. या एकूण एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर. ठीक आहे, माहीत असावा आपल्याला. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन आठवा, वर्ल्ड फूड इंडिया पंचवीसची चौथी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली होती? तर भारत मंडपम नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली होती, लक्षात ठेवा. म्हणजे होणार आहे, सॉरी, करण्यात येणार आहे पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येणार आहे आणि भारत मंडपम नवी दिल्ली येथे चौथी आवृत्ती आहे. ठीक आहे, आणि थीम काय प्रो बघा, प्रोसेसिंग फॉर प्रॉस्पेरिटी, समृद्धीसाठी प्रोसेसिंग हे त्याचं थीम आहे. आयोजक अन्न व प्रक्रिया आणि उद्योग मंत्रालय अंतर्गत हा वर्ल्ड फूड इंडिया पंचवीसचं आयोजन करण्यात आले. चौथं आहे, लक्षात ठेवा, वर्ल्ड आहे, लक्षात ठेवा, जागतिक लेवलचं आहे. नववा प्रश्न, Gunned Down Murder of an Olympic Champion हे पुस्तक कोणी लिहिले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला लक्षात ठेवा. आणि एखादा पुस्तकाचा सुद्धा प्रश्न आपल्याला येत असतो, तोही सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. उत्तर आहे संदीप मिश्रा. पुढे दहावा प्रश्न, इंडिया आघाडीने उपराष्ट्रपती पदाच्या खालीपैकी टिंबटिंब उमेदवाराची घोषणा केली आहे, तर ते उमेदवार कोण आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. हा सुद्धा पॉईंट खूप महत्त्वाचा मित्र हो, कारण की हा सुद्धा पॉईंट माहीत पाहिजे. बी सुदर्शन रेड्डी यांची निवड केली आणि एन डी ए सरकार म्हणजे भाजप सरकार पाहायला गेलं सी पी राधाकृष्णन. कोण आहेत मित्र हो बी सुदर्शन रेड्डी? एकोणीसशे एकाहत्तर आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाचे वकिली सुरू केली. संवैधानिक, दिवाणी, फौजदारी, कर प्रकरण प्रकरणामध्ये विशेष तज्ञ. अठ्ठ्याऐंशीमध्ये आंध्र प्रदेशचे महाधिवक्ता, एकोणनव्वद एक्क्याण्णवमध्ये आंध्र प्रदेश राज्याचे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, दोन हजार सातमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि अकरामध्ये सर्वोच्च न्यायालयातून निवृत्त. आणि सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी हे इंडिया आघाडीचे उमेदवार असणार आहेत, हे सुद्धा आपल्याला माहीत असावं. अकरावा प्रश्न, पंचवीसशी बॉक्सिंग चॅम्पियनशिप कुठे आयोजित करण्यात येणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय मित्र हो, लक्षात ठेवा. अकरावा प्रश्न पाहतोय आपण, ठीक आहे. बघा उत्तर आहे बँकॉक थायलंडमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. बारावा, अलीकडे कोणत्या राज्यात नारी अदालत सुरू करण्यात आलेले आहे? तर ते सिक्कीममध्ये सुरू करण्यात आलेले आहे. तेरावा, भारतातील सर्वात लांब मार्गावरील वंदे भारत एक्सप्रेसचे उद्घाटन कोणी केले? आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलेलं आहे. चौदा, इंडिया इलेक्ट्रिक मोबिलिटी इंडेक्स कोणी सुरू केला आहे असा आपल्याला प्रश्न विचारला तर नीती आयोगाने सुरू केला आहे. पंधरावा प्रश्न, आशियाई सर्फिंग चॅम्पियनशिप आहे ना, तर ए एस सी मध्ये पदक जिंकणारा पहिला भारतीय कोण ठरला? तर रमेश बुदियाल ठरलेला आहे. सोळा प्रश्न, जगातील सर्वात मोठा भरड धान्य उत्पादक देश कोणता आहे ज्याचे जागतिक उत्पादनातील अडतीस टक्के उत्पादन आहे? तर मित्र हो आपला देश भारत देश आहे. नेक्स्ट क्वेश्चन सतरावा, ओडिशा राज्याच्या हातमाग उद्योगाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर माधुरी दीक्षित यांची निवड करण्यात आलेली आहे. अठरावा, सप्टेंबर पंचवीस मध्ये होणाऱ्या ऐंशीव्या संयुक्त महा राष्ट्र महासभेत पॅलेस्टाईनला औपचारिक मान्यता देण्याची घोषणा कोणत्या देशाने केली आहे? तर ऑस्ट्रेलिया देशाने केलेली आहे, लक्षात असू दे. पुढं मित्र हो नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याच्या विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात विजन टू थाउजंड फॉर्टी सेवन वर ऐतिहासिक चोवीस तासांची चर्चा झालेली आहे? त्याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश राज्याची चर्चा झालेली आहे. विसावा, कोणत्या राज्यात टाटा टू जलविद्युत प्रकल्पाला मंजुरी देण्यात आलेली आहे? मित्रांनो, तो जरा टा टो आहे, लक्षात ठेवा. टू जलविद्युत प्रकल्पाला मंजुरी देण्यात आलेली आहे, तर अरुणाचल प्रदेशला मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि आजचा प्रश्न, पंधरा ऑगस्ट पंचवीस रोजी भारताला कोणता स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आलेला आहे? म्हणजे भारताचा कोणता स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला आहे? ऑप्शन आहे अठ्याहत्तरवा, एकोणऐंशीवा, ऐंशीवा, सत्याहत्तरवा. आपल्याला उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.